नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. बदलापूरच्या खवय्यांसाठी आनंदाची बातमी. आता बदलापूर पश्चिम येथे mister sandwich आपल्या सेवेसाठी नवीन शॉपचे उद्घाटन करण्यात आले आहे. पुण्यामध्ये mister sandwich खूप प्रसिद्ध आहे. यांच्या अनेक शाखा आहेत, पण आता मुंबईमध्ये पदार्पण करत आहेत, तेही आपल्या बदलापूरमध्ये. बदलापूरच्या खवय्यांना कुठे बाहेर जाण्याची गरज नाही, कारण चविष्ट असे पदार्थ येथेच उपलब्ध आहेत. Pizza, burger, sandwich, मस्तानी, कोल्ड कॉफी व असे अनेक पदार्थ उपलब्ध आहेत, तेही विविध ऑफरसहित. तसेच येथील पदार्थ आपल्याला ऑनलाईनसुद्धा उपलब्ध होतील. स्विगी, झोमॅटो एक वेळ घेऊन खात्री करून घ्या व येथील पदार्थांचा स्वाद घ्या, चव घेऊन बघा. mister sandwich या शॉपचे उद्घाटन आमदार किसन कथोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले, माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे, श्रीधर पाटील, प्रभाकर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. मोठ्या थाटात या शॉपचे उद्घाटन करण्यात आले. शॉपचे मालक महानंदा गावडे, पूजा किजबिले यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी भरपूर पाहुण्यांची उपस्थिती होती. शॉपचा पत्ता: शॉप नंबर तीन, गडकरी चौक, फ्लायओव्हरजवळ, एम एस सी बीच्या बाजूला, स्टेशनजवळ, बदलापूर पश्चिम. फोन नंबर ब्याऐंशी सदतीस तीस डबल झिरो चाळीस. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे.
मध्ये आपलं स्वागत आहे. badlapurkar बदलापूरच्या खवय्यांसाठी आता खुश खबर, बदलापूर वेस्टमध्ये आपल्याला आता mister sandwich या ओपनिंग झालेलं आहे. आमदार साहेबांच्या हस्ते ओपनिंग करण्यात आलेलं आहे. राजनदादा पण त्यांच्या राजनदादा घोरपडे पण त्यांच्याबरोबर आहेत. आपण आमदार साहेबांना विचारूया की तुमची काय प्र प्रतिक्रिया असणार आहे ह्यांच्यासाठी. त्यांची साहेब काय सांगाल?
mister sandwich या नावाने आज नवीनच एक नागरिकांसाठी चांगल्या प्रकारची सुविधा, आज सर्वसामान्य माणूस रेल्वे स्टेशनच्या जवळ असल्यामुळं प्रत्येकाला जवळचं स्थान जर असेल तर हे ठिकाण होऊन जाईल आणि चांगल्या प्रकारचं तिथशी क्वालिटी आहे अशा विश्वासाने नागरिक या ठिकाणी जास्तीत जास्त त्याचा लाभ घेतील अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उल्हास प्रभातमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत मी बदलापूर वेस्टला mister sandwich याचं ओपनिंग उद्घाटन आजच झालेलं आहे. त्यांचे जे मालक आहेत त्यांच्याशी आपण बोलूया की काय सांग साहेब, जे आज तुम्ही मिस्टर sandwich चं जे ओपनिंग केलेलं आहे, आपल्याकडे काय काय व्हरायटीज आहे जे बदलापूरचे खवय्ये आहेत त्यांच्यासाठी तुम्ही त्यांना स्वाद मिळेल?
Grill sandwich, normal sandwich, pizza, burger याचे वेगवेगळे प्रकार आहेत. स्पेशली मस्तानी हा जो एक आयटम आहे तो आम्ही खास करून बदलापूरकरांसाठी आणलेला आहे. आणि त्यानंतर कोल्ड कॉफीचे वेगवेगळे आय प्रकार आहेत, ते त्याचा आस्वाद नागरिकांनी जरूर इथे येऊन घ्यावा.
साहेब, तुमचा ॲड्रेस सगळ्यांना सांगू शकता का?
शॉप नंबर तीन, गडकरी चौक, बदलापूर वेस्ट.
तरी आपण सर्वांनी ह्या आवश्यक या शॉपला येऊन भेट द्या. आपण बघा, या खवय्यांसाठी चांगल्या प्रकारे इथे शॉप ओपन झालेलं आहे. एक वेळ भेट द्या. बदलापूर वेस्टला अ, अगदी बस स्टॉपच्या बाजूलाच आहे, फ्लायओव्हर ब्रिजच्या समोरच आहे. धन्यवाद. कॅमेरामॅनसह उल्हास प्रभात.
तुम्हारी दुनिया में गुजर न जाए ये दिन कहीं इसी तमन्ना में, बाहर बन के आऊं कभी तुम्हारी दुनिया में, गुजर न जाए ये दिन कहीं इसी तमन्ना में। तुम मेरे हो, हाँ मेरे हो, आज तुम इतना वादा करके जाना। लिया चुरा लिया है तुमने जो दिल को, नजर नहीं चुराना सनम, ओ बदल के मेरी तुम जिंदगी। सजाऊंगा मैं कर भी तेरे बदन की डाली को, लहू जिगर का दूंगा हंसी लबों, लहू जिगर का दूंगा हंसी लबों की लाली को। है वफा क्या मैं दीवाना, चुरा लिया, चुरा लिया है तुमने जो दिल को, नजर नहीं चुराना सनम, ओ बदल के मेरी।